नमस्कार. आजचं जे लोडिंग चालू आहे श्री उत्तम बुधवंत सर, श्रीगोंदा, अहमदनगरसाठी. केशर आंबा 2.5 वर्षाची रोपं आहेत, बघू शकतो आपण. अशा प्रकारचे लोडिंग. केशर आंबा जर म्हटलं तर हे रोप जमिनीत लागले की झपाट्यानं वाढते. त्याचबरोबर बघू शकतोय आपण, हे जे लोडिंग चाललेलं आहे हे केशर आंब्याचं. अशा प्रकारचे नियोजन. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, रोप दिल्यापासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. तर अशा प्रकारचे जे लोडिंग चाललेलं आहे केशर आंबा, रोपाची उंची हे बघू शकतोय आपण. जमिनीत लावले की झपाट्यानं वाढ. आणि ते रोप बदल बदल. अशा प्रकारचे लोडिंग. सिलेक्टेड रोपं दिली जातात, खराब रोपं वाढते त्याशी बाजूला काढली जातात. योग्य सल्ला व मार्गदर्शन. सरांनी लहान पण आंबा घेतलेला आहे आणि मोठा पण आंबा आणि इतर फळझाडे, आवळा असेल, आंबा व्हरायटी असेल, हे सर्व घेतलेलं आहे. आपल्या ह्या नर्सरीमध्ये 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे मिळतात. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे अनुदानाला बिल, खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.